नागपुरातून बातमी आहे. नागपुरामध्ये उन्हाच्या तीव्रतेमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. मार्चच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाचे चटके बसायला लागले आहेत. मानवी आरोग्यावर या उन्हाचे परिणाम होण्याची शक्यता आहे. उन्हामध्ये निघताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
आता अलीकडच्या काळात उन्हाळ्याचं टेम्परेचर सगळीकडे वाढतच आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि हवामान अंदाजानुसार यावर्षी जास्त टेम्परेचर राहील असं पण भाकीत करण्यात येत आहे. आणि उन्हाळ्याच्या काळात जर सर्वात कोणी जास्त जर अफेक्टेड असेल तर एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस सर्वात महत्त्वाचे, म्हणजे वय सर्वात लहान आणि सर्वात म्हातारे हे लोक जास्त अफेक्ट होतात. कारण या काळात तापमान जास्त झाल्यामुळे एक डायरेक्ट इफेक्ट किंवा इनडायरेक्ट इफेक्ट असे दोन प्रकारचे आजार होतात. डायरेक्ट म्हणजे उष्माघात होऊन टेम्परेचर खूप जास्त वाढणं आणि त्याच्यामुळे मग डिहायड्रेशन आणि बाकीच्या गोष्टी होणं किंवा कधी कधी ताप डोक्यात जाणं आणि ह्यासुद्धा होऊ शकते आणि परिणामतः मृत्युमुखीसुद्धा होऊ शकतात. मी तर म्हणेल खादीचे कपडे सर्वात चांगले आहे, कॉटनचे कपडे सर्वात चांगले आहे आणि डार्क गडद रंगाचे कपडे वापरून, म्हणजे जेणेकरून ऊन जे आहे त्याची उष्णता ही आपल्या शरीरावर न येता ती परावर्तित होईल, त्याच्यामुळे लाईट कपडे वापरणं आवश्यक आहे. आणि हायड्रेशन मेंटेन राहिलं पाहिजे, म्हणजे पाणी सर्वात महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेल प्रत्येकाने या काळात आपल्या मुलासाठी पण किंवा स्वतःसाठी पण एक पाण्याची बॉटल सोबत असली पाहिजे. शक्य झालं तर त्याच्यात साखर मीठ पाणी जर टाकलं तर डिहायड्रेशनचे चान्सेस कमी होतील. आणि जे धुळीपासनं जे बाकीचे आजार होतात, खाण्यावरती धूळ जाऊन, तर व्यवस्थित निर्जंतुक केलेलं खाणं आवश्यक आहे.